सोलापूर जिल्ह्यात सापडल्या बनावट नोटा, चार आरोपींना अटक, टेंभुर्णी पोलिसांची दमदार कामगिरी. टेंभुर्णी पोलीस ठाण्याकडील अंमलदार यांना गोपनीय बातमीदारातर्फे बातमी मिळाली की मौजे वेणेगाव तालुका माढा गावच्या शिवारात टेंभुर्णी पंढरपूर जाणाऱ्या रोडला वेणेगाव येथील पुणे ते सोलापूर हायवे रोडवरील ब्रिज खाली पांढऱ्या रंगाच्या कारमधून त्यामध्ये पांढऱ्या शर्ट घातलेले दोन इसम बनावट नोटा घेऊन येणार आहेत, अशी बातमी मिळाल्यानं माननीय अतुल कुलकर्णी साहेब पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, माननीय प्रीतम यावलकर पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण व माननीय अजित पाटील उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब करमाळा, कुंदन गावडे पोलीस निरीक्षक टेंभुर्णी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली टेंभुर्णी पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक अजित मोरे, पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के, विलास रणदिवे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पोलीस हवालदार संदीप गिरमकर, पोलीस नाईक प्रवीण साठे, पोलीस नाईक विनोद साठे, दोन पंच स्टेट बँक कॅशियर श्री हनुमंत गायकवाड असे वेणेगाव ब्रिज खाली सापळा लावून थांबले असता एक पांढऱ्या रंगाची कार आली. त्यामध्ये ती अडवून चेक केली असता त्यामध्ये लक्ष्मीकांत शंकरप्पा अळगी वयवर्ष बत्तीस वर्ष, राहणार समर्थनगर, अक्कलकोट, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर हा मिळून आला. त्याने पॅन्टचे खिशात शंभर रुपये दराने तीन बंडल व सागर मच्छिंद्र बारवकर वयवर्ष चौतीस वर्ष, राहणार देऊळगाव गाडा, तालुका दौंड, जिल्हा पुणे यांच्या पॅन्टच्या खिशात शंभर रुपयाचे दोन बंडल मिळून आले. ते कॅशियर मार्फत चेक केले असता नोटांचा कागद जाड व रफ आहे. तसेच नोटेवरील गांधीजींचा वॉटरमार्क हा स्पष्ट दिसतो, जो की प्रकाशात नोट धरल्यानंतर दिसायला हवा. वॉटरमार्क मध्ये शंभरचा अंक अस्पष्ट आहे. अंध व्यक्तीसाठी केलेल्या स्पर्शाचा मार्क जाणवत नाही. यामुळे सदरचे नोटा बनावट असल्याचं सांगितलं. दोन्ही आरोपीकडे एकूण चारशे चौऱ्याऐंशी शंभर रुपयांच्या बनावट नोटा असे एकूण अठ्ठेचाळीस हजार चारशे रुपये मिळून आल्यानं त्यांना गुन्ह्याच्या कामी त्यांच्याकडे मिळून आलेल्या कार किंमत पाच लाख रुपये कार व मिळालेल्या दोघांना पोलीस ठाणे येथे आणून त्यांच्या विरुद्ध पोलीस हवालदार संदीप गिरमरकर यांनी फिर्याद दिल्यानं गुन्हा दाखल झाला आहे.